घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे न्यूज चोवीस तास मराठी.
लातूर जिल्ह्यात तेवीस घरफोड्या आणि चोरीचे गुन्हे करणाऱ्या टोळीतील सात आरोपींपैकी चार आरोपींना मुद्देमालासह अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून चार लाख सदतीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. लातूर जिल्ह्यात गेल्या काही महिन्यांपासून घरफोड्या आणि चोरीच्या गुन्ह्यांची मालिका सुरू होती. या गंभीर गुन्ह्यांच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखा लातूर यांनी अत्यंत कौशल्यपूर्ण आणि वैज्ञानिक तपास पद्धती वापरून घरफोड्या करणाऱ्या आंतरजिल्हा कुख्यात व सराईत टोळीचा पर्दाफाश केला आहे. पोलीस अधीक्षक श्री अमोल तांबे यांच्या निर्देशावरून अपर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेने ही महत्त्वाची कारवाई यशस्वीरित्या पूर्ण केली. अजय श्रावण शिंदे, अर्जुन दिलीप भोसले, केशव माणिक पवार आणि विक्की सजगुर्या शिंदे अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे असून त्यांच्याकडून दागिने, रोख रक्कम, दोन मोटारसायकल असा एकूण चार लाख सदतीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची टोळी ही कुख्यात आणि सराईत असून एकट्या धाराशिव जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यात या टोळीविरुद्ध चोरी, घरफोडी, दरोड्यासारखे तब्बल सत्तावन्न गुन्हे दाखल असल्याचे चौकशीत समोर आले आहे.
न्यूज चोवीस तास मराठी.